नमस्कार विद्यार्थिनी मैत्रिणींनो, मी ईश्वरी चंद्रकांत निकम, इयत्ता आठवी, तुकडी ड. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय मुख्याध्यापिका, वंदनीय गुरुवर्य आणि माझ्या प्रिय विद्यार्थिनी मैत्रिणींनो, कान दिले तर ऐकू येतील भगवंताचे बोल, कान दिले तर ऐकू येतील भगवंताचे बोल, वेदमंत्र ते या मातीमध्ये रुतले अतिशय खोल, वेदमंत्र ते या मातीमध्ये रुतले अतिशय खोल. कर्मवीरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या कर्मवीरांच्या कर्मभूमीत शिक्षण घेण्याचे भाग्य आपल्याला लाभले, यासाठी आपण खरोखरच खूप भाग्यशाली आहोत. कर्मयोगी म्हणजे निष्काम कर्म करणारे, शिक्षण व सहकार महर्षी, तसेच संयुक्त महाराष्ट्राचे शिल्पकार, ज्ञानाची गंगा गोरगरिबांच्या झोपडीपर्यंत पोहोचविणारे भगीरथ, महात्मा गांधी विद्या मंदिर व आदिवासी सेवा समितीचे संस्थापक कर्मवीर भाऊसाहेब हिरे यांची आज पुण्यतिथी. मालेगाव मालेगाव तालुक्यातील सखाराम व झेलाबाई या दाम्पत्याच्या पोटी एक मार्च एकोणीसशे पाच रोजी त्रैलोक्यात ख्याती मिळवणारा कीर्तिवान पुत्र जन्मला. उपजतच बुद्धिमत्ता असलेल्या भाऊसाहेबांच्या मनात शिक्षणाविषयी अतिशय प्रेम होते. आपल्या मुलाच्या कीर्तीचा डंक सर्वदूर पोहोचावा ही प्रत्येक आईवडिलांची निसर्गदत्त इच्छा असते, परंतु यावेळेस या काही वेळेस यास परिस्थिती अपवाद ठरू शकते. भाऊसाहेबांनी खूप शिकावं ही त्यांच्या आईवडिलांची इच्छा होती, परंतु निमगावात फक्त चौथीपर्यंतच शाळा होती. अशा वेळेस त्यांच्या मदतीला त्यांच्या आत्या धावून आल्या. त्या भाऊसाहेबांना पुढील शिक्षणासाठी दाभाडीला घेऊन गेल्या. कुशाग्र बुद्धिमत्तेच्या भाऊंनी आपल्या हुशारीने आपल्या गुरूंची मने जिंकली. सहावीत असतानाच भाऊंचा विवाह रेणुका आई हिरे यांच्याशी झाला. निमगावी भाऊ परतल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना पुन्हा पुढील शिक्षणासाठी नाशिकला पाठविण्याचा निर्णय घेतला. तेथे ते उत्तम प्रकारे मॅट्रिक झाले. पुढील शिक्षणासाठी ते बडोद्याला गेले. तिथे ते बी ए झाले. त्या काळात महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी त्यांना शिष्यवृत्ती मिळवून दिली. पुढील वकिलीच्या शिक्षणा शिक्षणासाठी ते पुण्यात गेले आणि प्रथम श्रेणीत उत्तीर्णही झाले. मालेगाव येथील मामलेदार गल्लीत एका भाड्याच्या घरापासून त्यांनी आपल्या वकिलीला सुरुवात केली. लोकल बोर्डाच्या निवडणुकीतून त्यांची एकमताने अध्यक्ष म्हणून निवड झाली आणि भाऊंचा राजकारणात प्रवेश झाला. पार्लमेंट सेक्रेटरी म्हणून भाऊ निवडून आले. शिक्षण व सहकार क्षेत्रात त्यांनी आपले जीवन चंदनाप्रमाणे झिजवले. त्यांच्याविषयी बोलताना पंडित नेहरू म्हणतात, सहकार या शब्दाचा अर्थ जाणून घ्यायचा असेल तर तो भाऊसाहेब हिरे यांच्याकडून जाणून घ्यावा. सहकार ही सर्वात मोठी प्रेरक शक्ती आहे. शेतकरी सुखी तर जग सुखी असे भाऊ नेहमी म्हणत. राहील त्याचे घर आणि कसेल त्याची जमीन हा कुळ कायदा त्यांनी आणला. त्यांच्या सहकार क्षेत्रातील मूर्तिमंत उदाहरण म्हणजे दाभाडी येथील गिरणा साखर कारखाना.
त्यांनी निमगाव येथे शिक्षण प्रसारक मंडळ या नावाने एक शैक्षणिक संस्था उभी केली, ती म्हणजे आजची महात्मा गांधी विद्यामंदिर संस्था. तसेच आदिवासी मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी निवासी शाळा सुरू केल्या, त्या म्हणजे आदिवासी सेवा समिती या नावाने. सहा नोव्हेंबर धनत्रयोदशीचा दिवस. भाऊ सकाळी लवकर उठले. त्यांना दैनंदिनी लिहायची सवय होती, परंतु त्या दिवशीचे दैनंदिनीचे पान कोरेच होते, कारण त्यावर शाईचा ठिपका पडलेला होता. हा शाईचा ठिपका जणू भाऊंना या वैरी काळाने दिलेला संकेतच होता. भाऊ सकाळी लवकरच धुळेला कामानिमित्त गेले व परत कधी आलेच नाही. एका धडाडी पर्वाचा अंत झाला. शेवटी एकच म्हणेल, मंत्रिपदावर असूनही सर्वसामान्यपणे वागणारा, मंत्रिपदावर असूनही सर्वसामान्यपणे वागणारा, मंत्रिपदाचा ताठा जराही त्यांच्यात शिरला नाही, मंत्रिपदाचा ताठा जराही त्यांच्यात शिरला नाही, असा नेता आजवर कधी झालाच नाही, असा नेता आजवर कधी झालाच नाही. धन्यवाद.